तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आमच्या मिनी व्लॉगमध्ये. तर आज आम्ही आलो आहोत, बॅकग्राऊंडवरनं तुम्ही समजलाच असाल, तर ही आहे निर्मळची जत्रा. तर जत्रा म्हटली की पाळणे आलेच. तर या निर्मळच्या जत्रेमध्ये आपल्याला खूप मोठे मोठे पाळणे आणि विविध प्रकारचे पाळणे बघायला मिळतात, जसे की हे मोठे मोठे आकाश पाळणे, नावाप्रमाणेच आकाशाला भिडलेले. जत्रा बोलली की फास्ट फूड आलंच, पण त्या फास्ट फूड व्यतिरिक्त आपण काय खाऊ शकतो जत्रेत? तर हा आहे शिंगाडा. तर हे पाण्यात येतात आणि हे तिथेच वाफून आपल्याला विकले जातात. आणि ही आहेत वसईची फेमस सुकेळी. सुकेळी म्हणजे सुकवलेली केळी. ही देखील चवीला एकदम सुंदर असतात. विविध प्रकारची कणगी म्हणजेच कणक हे सुद्धा वाफून खाल्ले जाते. आणि हे आहे रामफळ. तर तुम्हाला मंडळी हा आमचा मिनी व्लॉग कसा वाटला तर आम्हाला जरूर कमेंट करून सांगा आणि भेटूया आपण अशाच एका नवीन मिनी व्लॉगमध्ये.